हॅलो श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे ना आत्ताशी कुठंतरी चार दिवसापासूनच आमचं काम चालू होतं, पाच सहा दिवसापासून. तर आत्ता आज फायनली झालं होतं. तरीसुद्धा भिंतीवरच्या ज्या स्टाईल आहेत तर ते राहिल्या होत्या, पण त्या अगोदर धुरळा फुफटा बघू शकता तुम्ही, किती धुरळा फुफटा झाला आहे. ती बघूनच ना बाप रे बाप इतका वैताग आला होता ना, तेवढं कधी काढू आणि कसं काढू असं झालं होतं. पण पोरी हाताखाली असल्यामुळे ना,
आधी कुठे माय तो ते ते राधा कृ- ते कृष्ण काय ग ते विठ्ठल रुक्मिणी बघायचे होते.
पोरी असल्यामुळे माझं निम्म्याला निम्मं काम सोपं होतं. खरंच खूप म्हणजे खूप कामं करतात पोरी आमच्या. तसं तर प्रत्येकाच्याच करत असेल, माझ्याच काही जगाच्या वेगळ्या करत नाहीत, पण मला मदत होते त्यांची, खूप मदत होते त्यांची. तर इथं आमच्या घरात काम चालू होतं आणि उद्याच्याला मोठी एकादस होती उद्या, त्यामुळं त्या अगोदर शाळेतली दिंडी अशी आहे, तर शाळेतून दिंडी काढली होती लहान लहान मुलांची, तर ती चालली होती दारातून. म्हणलं चला थोडंसं शूट करू, कारण दारातून जाते त्यामुळे मग शूट करावंच वाटतं. कारण जे व्हिडिओ बनवत नाही ते सुद्धा शूट करून घेतात, कारण लहान लहान मुलांचं म्हणजे त्यांचं विठ्ठल रुक्माईचं जे मेकओव्हर केलेलं असतं तर ते बघायला छान वाटतं. हा टाळ वगैरे वाजवलेलं हे ते छान वाटतं बघायला. आणि आपली संस्कृती तशीच अखंड पुली पुढे चालत राहावं आणि आपल्या पण लेकरांना माहिती राहावं की सणा सणाचा जो सणाचे महत्त्व काय असतं, उपवासाचं महत्त्व काय असतं. त्यामुळे मग ते दिंडी वगैरे आता शाळेत काढायला चालू आहे. मध्ये मध्ये सगळं बंद झालं होतं शाळेत, असं काही करत नव्हते, पण आता प्रत्येक शाळेमध्ये खूप सारे बदल होत चालले आहेत. कारण काळ जसा जसा बदलेल तसं तसं आपली संस्कृती विसरत चालली. त्यामुळे शाळेतून आता लहान लहान मुलांना आता डबल शिकवायला चालू आहे, मग सगळं त्यांना माहिती होतं म्हणून.
वाळू कोण घातलंय?
तर असं चला इथं ना माझं काम चालू आहे सकाळपासून आतापर्यंत तीन वाजेपर्यंत माझं सगळं कामच हो चालू होतं घरातलं.
झालं माझा राडा सगळा. बाहेर पाऊस यायला लागलाय आणि बघा घरात कसं मांडलंय भांडे सगळे.
पूर्ण किचन साफ करायला मला सकाळपासून अडीच ते तीन वाजल्या होत्या. नंतर अजून काम चालू होतं, पण बारीक झिमझिम चालू झालं आणि बाहेरचे भांडे मला अर्धेच उचलून घरात आणावे लागले आणि सगळे भांडे घरातच मी मांडले होते. इथे बोलत होते पण आवाज पावसाचा पण आणि घरातल्या फॅनचा पण आवाज खूप बेकार येत होता, म्हणून मी इथला आवाज डिलीट केला. तर सगळे भांडे घरात फॅनला आणून ठेवले होते, मांडले होते. आणि भांडे ना रिकामे करायचं जेवढं कष्ट आहे तेवढंच कष्ट भरण्यामध्ये पण आहे आणि घासण्यामध्ये पण आहे. बाप रे बाप, घासायला एका जागेला बसून काही वाटत नाही, पण भांडे रिकामे करायचे आणि भरायचे ह्याचाच खूप वैताग येतो खरं म्हणलं तर. कारण ह्या डब्यात काय भरायचं, त्या डब्यात काय भरायचं, त्या डब्यात काय भरायचं हा प्रश्न पडतो.
त्या त्यामुळं तर आता इथं शिवानीचं भरायला चालू आहे. आणि मी टोपणं वगैरे इकडं तिकडं अस्तव्यस्त झाले होते भरण्याचे डब्यांचे, तर ते मी सगळे लावत होते आणि शिवानीचं तिकडं भरायला चालू होतं. तर इथं बघा एकदा डब्याला टोपणं लावले लावून ठेवले ना तर मग सोपं जातं भरायला पण, पटमण्या त्यात भरून माणूस टोपण लावू शकतं. नाही तर मग ह्याचं टोपण कुठं आहे, त्याचं टोपण कुठं आहे, ह्याचं टोपण त्याला, त्याचं टोपण त्याला, असं होतं आहे. त्यामुळे मी सगळ्या भरण्यांचे डब्यांचे सगळे टोपणं व्यवस्थित असं लावत होते आणि शिवानीचं तिकडं भरायला चालू होतं. कारण सगळे भांडे इथंच आम्हाला व्यवस्थित असे सामान वगैरे भरून मग किचनमध्ये न्यायचं होतं. तर इथे बघा मगाशी तरी थोडा बारीक झिमझिम होता, तर आता तर किती मोठा पाऊस आला आहे, खूप मोठा पाऊस येत होता आता तर. त्यामुळे मग अर्ध अर्धेच भांडे झाले, पूर्ण झाले नाही ती. आणि उद्याच्याला मग बाकीचं मी सकाळी करणार होते, म्हणजे एकादशीच्या दिवशी सगळं करणार होते. तरी पण पाऊस कमी झाल्याच्या नंतर मग दुपारून म्हणजे चार पाच वाजल्याच्या नंतर पुन्हा सगळं किचन वगैरे साफसफाई केलं. आणि कार्पेट आमच्यात खूप सारं उरलं होतं, म्हणजे खूप आता तर एवढ्या मोठ्या पंधरा बाय पंधराची रूम आहे आमची, एवढ्या रूमचं मोठं लट कार्पेट होतं. आणि वर्ष झालं असेल आम्ही कार्पेट घरात तेव्हा वापरत होतो त्याला. तर मधली जी बाजू आहे ती फक्त खराब झाली होती, साईडची जी बाजू आहे ती तशीच छान होती.
कार्पेटचा वापर. कार्पेट चांगला आहे, अजून काही खराब झालं नाही, थोडं थोडं खराब झालं आहे मधलं. पण आता हे कार्पेट टाकून कसं द्यायचं, त्यामुळे त्या कार्पेटचा वापर असं करायला चालू आहे. तसं पण इथं कडाप्यावर आम्हाला साडीचे खपटं जे असते ते आम्ही वापरत होतो, पण आता कार्पेट कट करून ते बसवायला चालू आहे आता. तर काहीतरी टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी, आणि तसं तर काढून पुसून वगैरे पण ठेवायला येते आणि कडाप्या पण चांगले राहतात, सारखं सारखं धुळा होत नाही, फक्त कार्पेट काढून पुसून घेतलं तरी चालतं. त्यामुळे आम्ही कार्पेटचा असा वापर करतोय.
मम्मीची टिकली
तर बघू आता, चला तुम्हाला दाखवते कार्पेट हाताळल्याच्या नंतर कसा कार्पेटचा वापर केला आहे आम्ही. तर टेपनं माप घेऊ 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 कट करायला चालू आहे.
इथं ओके.
ती बघ.
तर आणि द्यायचं तर कोणाला द्यायचं, कारण चांगलं असलं तर द्यायला काही वाटत नाही, थोडंफार वे खराब झालं तर नको वाटतं द्यायला. आपलं आता चांगलं झालं आहे म्हणून द्यायचं एखाद्याला, ते पण व्यवस्थित वाटत नाही. चांगलं असल्याच्या नंतर दिलं तर काही नाही वाटत, पण थोडी मधली साईड जी खराब झाली होती, म्हणलं मग आता एवढं मोठं कार्पेट टाकून तरी कसं द्यायचं, म्हणजे काय करायचं. मग आमच्या शेजारला दुकान आहे कपड्याचं, तर त्यांच्यातले साड्यांचे जे कपडं आहे तर ते आणून आम्ही डब्यांच्या खाली ठेवत होतो, कारण कागद तर राहत नाही, तुम्हाला माहिती आहे कागद खूप गोळा होतात, व्यवस्थित
नव्हतं, पण आता डबे वगैरे वजे ठेवले ना तर मग चांगलं बसतं तिथं.
पडेल साईड
बसलं का साफ? हां, डब्यानं साफ होत आहे आता. वरी पण मांडले डब्याचे तिथं. छान झाली आयडिया कार्पेटची खरंच.
तिकडे जड जरा. आपण ती घेतला नाही, खाली आले आणि इकडे आले ते बघ ना.
कार्पेट किती छान वाटायला लागले. नाहीतर असंच कार्पेट वाया गेलं असतं. आम्हाला विचार पडला होता या कार्पेटचं काय करावं काय करावं काय करावं म्हणून विचार पडला होता.
नाही राहू दे, बराबर आहे.
पण माझ्याच एका एका डोक्यात आलं की म्हणलं कागद वापरण्यापेक्षा कार्पेटच वापरू आपण. फक्त थोडे थोडे वेज कुठंतरी कुठंतरी पडले होते.
चल डबे आणले तो, चल.
पण झाला, बरं झालं, वापर चांगला झाला याचा.
बघा इथं व्यवस्थित असं टेपनं माप घेऊन कट करायला चालू होतं, कारण तीन म्हणजे जे कपाट आहे तर तिथं लावलं होतं ऑलरेडी, आणि पलीकडले जे आहेत कपाटं तर त्याला कमी त्याला नव्हते लावले अजून. त्याचंच आता माप घेऊन काढायला चालू आहे, कारण एक एक कपाट आणि दुसरं जे कपाट आहे तर एक दोन इंचाचा थोडाफार फरक आहे, दिसायला तेवढेच दिसतात, पण पलीकडलं जे आहे ते एका इंचानं थोडंसं कमी आहे कपाट, त्यामुळे मग डबल काढावे लागले तुकडे मला. तर इथे बघा खालच्या साईडला राहिली होती.
झालं बाई एकदाचं क्लिअर किचन आता
पूर्ण बसवणार.
छान वाटायला, बरं झालं. पूर्ण येण्यापेक्षा अर्ध्या अर्ध्या तरी आल्या, पूर्ण येत नव्हत्या कलरमुळं, त्यामुळे तेवढं एवढ्या तरी छान वाटायला लागले तर पूर्ण नसण्यापेक्षा. पण बरे आहेत एवढे बी, म्हणजे सूट व्हायले किचन वाटायला आपल्या.
पूर्ण असले असते तर अजून
नाही नाही काही गरज नाही, छान वाटायला, खिडकी असल्यामुळे छान वाटायला लागलं, तर काही वाटत नाही एवढं.
आता कवा गॅस आणायला?
पण आता रॅक बसवायचं कोडं, आता कसं कसं बसवावं काय करावं. मला वाटत होतं आपलं रॅक इथपर्यंत येईल असं वाटत होतं मला, म्हणजे ही आडव्याच फरशा होत्या ना, इथपर्यंतच येत होत्या, मग इथून वर रॅक येईल असं वाटत होतं मला. पण आता अवघड आहे रॅकचं, आता कसं कसं बसवावं काय माहिती. आता बघू इथं स्टीलचं तरी बसवू आधी, बघू कोणाच्या मग कुठं बसवायचं काय करायचं. तर मला वाटलं आता हे फरशाचं काय काम व्हायचं नाही, दोन तीन दिवस लागेल एवढ्याला. पण ह्यांनी म्हणले होते की मी गाडीवर जाणार आहे, त्या गाडीवर गेले तर मग काय विषय संपला, मग तर काय झालंच नसतं.
पप्पा ते बोलवायले.
तुम्हाला बोलवायला तू बाहेर. इथे ना त्यांना जायचं होतं गाडीवर, अचानकच फोन येत होते सारखेच, पण दुसरा ड्रायव्हर लावला होता, त्यामुळे कसं तरी पंधरा दिवस राहिले होते. पण काम काही पटपट झालं नाही घराचं, त्यामुळे मग खूप जास्त दिवस गेले. आणि आत्ता ते मॅनेजर जास्तच गडबड करायला, म्हणजे यावंच लागतं आहे कामाला, त्यामुळं मग ह्यांनी विचार केला की नाही म्हणले आजच्या आजच सगळ्या जे स्टाईल आहेत भिंतीच्या तर त्या लावून घेऊ. त्यामुळे त्यांनी पुडी घालून आणलं त्या भैयांना की जे स्टाईल बसवणार त्यांना पुडी घालून आणलं आणि ती भिंतीची साईड भिंतीची स्टाईल आहे तर ती बसवून घेतली. कारण त्यांना माहिती होतं की मी एकदा गाडीवर गेलो ना तर मग महिना दोन महिने तर मला काही येणं होत नाही, आणि मग पुन्हा घराचं निम्मं काम राहिलेलं चांगलं वाटत नाही, आणि आम्हाला पण काही काम सुधारलं नसतं, पसारा वगैरे मांडायचं काहीच सुधारलं नसतं. त्यामुळे त्यांनी जवळ बसून सगळं काम करून घेतलंच त्यांच्याकडून. ते सुद्धा वैतागून गेले होते की बाबा खरंच अशोक बाबा जे आहेत ना खरंच पुढे घालून सगळं काम करून घेतात असं त्यांना पण वाटलं, कारण त्यांच्या पण मागं खूप कामं होते, त्यामुळे त्यांना शक्य नव्हतं, तरीसुद्धा आमचं काम त्यांनी करून दिलं. ह्यांनी मागं लागले गाडीवर जायचे त्यासाठी. तर इकडं जे आहे ना पांढरं सिमेंट जे आहे तर ते थोडं थोडं बसवायचं राहिलं होतं, कारण बारीक कुठंतरी थोडेसे वेज दिसत होते बारीक बारीक, त्यामुळे मग पांढरं सिमेंट इकडं बसवून घेतलं समोर बसून, कारण ते भैया नको बोलत होते काही गरज नाही एवढं, पण ह्यांनी म्हणले की नाही बसवावंच लागतं, त्यामुळे बसवून घेतलं. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. दिवसभर सगळ्याच्या मागं कामं होते, कामं करून पण कंटाळा येऊन गेला होता, मग त्यामुळे भाजी वगैरे काय बनवायची हा प्रश्न होता. आणि त्यातल्या त्यात पाऊस पडला ना तर काहीतरी तळल्याला खावंसं वाटतं प्रत्येकालाच.
त्यामुळे ह्यांनी पालकाची भाजी आणली होती. तर पालकाच्या भाजीचे इथं भजे बनवायला चालू आहेत. पालकाच्या भाजीचे भजे आणि खिचडी बनवली होती आज, बाकी दुसरं काही नव्हतं. आणि ह्यांनी म्हणले करा जाऊ द्या, कारण दिवसभर सगळ्याच्या मागं कामं आहेत. आणि तुम्ही तर बघताय ना व्हिडिओमध्ये आज चार पाच दिवस झालं कंटिन्यू काम आहे आमच्या मागं. आराम करायचं म्हणलं तरी होत नाही, कारण घरातलं कोणतं काम काढलं ना तर आराम नावाची तर चीजच नाही, ती तर खूप दूरलीची दूरची गोष्ट आहे. एक झालं की एक काहीतरी काहीतरी काम असते. आणि आम्हालाच म्हणणं नाही, त्यांनासुद्धा ना खूप कष्ट पडलेत खरं म्हणलं तर घरासाठी खूप कष्ट, कारण त्यांच्याशिवाय शक्य नव्हती कोणतीच गोष्ट. त्यामुळे तर बघा इथं संध्याकाळचा स्वयंपाक पण झाला. खिचडी, आपले भजे आणि पापड थोडेसे तळले होते. भजे केले तर पापडाशिवाय अपुरंच असतं ते, आणि त्यांना त्यातल्या त्यातनं कुरडई जास्त आवडते, त्यामुळे ते इथं बघा संध्याकाळी आजी बघ
काय ग तुझं?
बघू दे की काकू आमची कशी फिट राहते.
कसं सगळ्याला माहिती आहे
काकू आमची कशी फिट राहते बघा.
आपण फडशा बसवायला लागला म्हणून.
काकू आमची बघा कशी फिट राहते म्हणायचं मम्मी.
जेवण झालं ना तर संध्याकाळी ह्यांचं इथं फिरणं व्यायाम चालू असतात दोघी आजी नातीचा. कोण फास्ट चलते म्हणून चालू होतं. काकू म्हणत होते आमचा व्हिडिओ करून घे, <laughs> त्यामुळे ते व्हिडिओ करून घेतला होता. आणि शिवानी म्हणत होती की राडा किती दिसतोय, तर मी म्हणत होते की माहिती आहे सगळ्यांना की आपण फरशा बसवतोय, त्यामुळे मग राडा तर थोडाफार असलाच. तर चला व्हिडिओचा चला आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.